आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित शोकाकुल जनसमुदाय, मित्रांनो, अठ्ठावीस जानेवारी महाराष्ट्रासाठी एक काळा दिवस ठरला. महाराष्ट्रातील राजकारणातला कोहिनूर हिरा त्या दिवशी काळ्या पडद्याच्या आड गेला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित स्वर्गीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. ते माझे विधिमंडळाचे सहकारी होते. दादाकडे चार ते पाच वेळा कामानिमित्त जाण्याचा योग आला. प्रथमच गेलो त्यावेळेस त्यांनी माझं लेटर पॅड पाहिलं आणि वाशिम मधून वाचलं. वाचल्याबरोबर त्यांनी मला विचारलं की सुभाषरावजीची तब्येत कशी आहे, सुभाषरावजी कसे आहे, चंद्रकांत दादाचं काय चालू आहे, अशा प्रकारची विचारपूस त्यांनी मला पहिल्या भेटीमध्ये सांगितली. ते एक शब्द मला आजही माझ्या कानामध्ये गुंततात. महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये सिंहाचा आणि मोलाचा वाटा असणारे अजितदादा पवार यांनी कधीही विकास काम करताना त्यांची विकास काम करण्याची जी पद्धत होती ती वेगळी होती. ते विकास कामं करताना तडजोड करत दादाच्या जाण्याने महाराष्ट्रामध्ये जी पोकळी निर्माण झाली ती कधीच आपण आपल्याला भरून निघणार नाही. आणि मी विधानसभा वाशिम मंगरूळपीर मतदारसंघातर्फे आदरणीय दादाला भावपूर्ण श्रद्धांजली देतो. त्यांच्या आत्म्यात चिर शांती देवो अशी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.